रायगडच्या रोह्यात पाण्यासाठी महिलांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. कोट्यावधी रुपये खर्चले, मात्र महिलांच्या डोक्यावर हंडाच. शासनाच्या नाकर्तेपणामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी. एम I D C धाटावकडून कुंडलिका नदीत केमिकलयुक्त सांडपाणी, महिलांसाठी पाणी बनले मोठे संकट. रायगडच्या रोहा तालुक्यातील सव्वीस गावांसाठी तब्बल दोन वेळा कोट्यावधी रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली असून आजही या सव्वीस गावांमध्ये महिलांना डोक्यावर हंडा घेऊन पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. दक्षिण खोऱ्यातील गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला आहे. पाणी पुरवठ्याचा हक्क असूनही सव्वीस गावं पाण्याच्या थेंबासाठी तडफडत आहेत. या संकटाला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C धाटावकडून कुंडलिका नदीत सोडले जाणारे केमिकलयुक्त सांडपाणी हे मुख्य कारण आहे. एम I D सीच्या उद्योगधंद्यांनी नदीचे पाणी इतके दूषित केले आहे की ते पिण्यास तर सोडाच, वापरण्यालाही अयोग्य झाले आहे. या सव्वीस गावातील नागरिकांसाठी आणि विशेषतः महिलांसाठी पाणी हे मोठे संकट बनले आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात वारंवार तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच एम I D C प्रशासनाकडे लेखी तक्रारी केल्या. मात्र प्रत्येक विभाग एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहे आणि प्रत्यक्षात कोणीही ठोस कारवाई करत नाही. इतक्या कोट्यावधी रुपयांचा खर्च करूनही जर पाणी मिळत नसेल तर हाच पैसा नेमका गेला कुठे, असा संतप्त प्रश्न आता ग्रामस्थ महिलांनी उपस्थित केला आहे. पाणी पुरवठा पूर्णतः बंदच झाला असल्याने शासनाच्या नाकर्तेपणामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र रोष दिसून आलाय. आज बारा मार्च रोजी रोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामस्थांची एकच मागणी, कुंडलिका नदीतील सांडपाणी त्वरित थांबवा, अवैध टॅप कनेक्शन बंद करा आणि सव्वीस गावांसाठी हक्काचे पाणी पुरवठा सुरू करा. अन्यथा हे आंदोलन पेटेल आणि संपूर्ण प्रशासनाला त्याचा जाब द्यावा लागेल. संबंधित प्रशासनाकडून भेटीनंतर तुर्तास महिलांचं उपोषण थांबलेलं आहे. तेज मराठी न्यूजसाठी शहानवाज मुकादम, रोहा.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता सव्वीस गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ चार महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना, अडीच अडीचशे ते तीनशे कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य ज- जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जर पैसे वापरले जात आहेत पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. एम I D C म्हणते एम जी पी कडे जा, एम जी पी म्हणते एम I D C कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की शेव आमच्या सव्वीस गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.
सकाळपासून आपण इथे बसलेले आहात आणि आपल्या आतापर्यंत कोणते अधिकारी आपल्याला भेटायला आले का?
हो, नायब तहसीलदार येऊन गेले, एम जी पीचे साहेब होते, एम I D सीचे साहेब होते आणि बी डी ओ मॅडम येऊन गेल्या. बघू आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय. आम्ही आमचं जे काय मागणं होतं ते त्यांच्या पुढे मांडलेलं आहे.
जर का तुम्हाला आज नाही भेटला नाही तर तुमचा हा लढा पुढे चालू राहील?
हो हो, आमचं आमरण उपोषण तसंच चालू राहील.
ताई, आज आपले सव्वीस गाव पंचवीस सर्व महिला एकत्र येऊन आज तुम्ही पाण्यासाठी आंदोलन केलं, काय काय नेमकी तुमची भूमिका आजची असेल?
आमची भूमिका अशी आहे की सुरुवातीचं गाव हे आमचं खारापटी आहे, तिथेच जर पाणी येत नाही आणि शासनाने वेळोवेळी करोडो रुपये खर्च करून ही योजना अंमलात आणलेली आहे, तीही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता महिलांना डोक्यावरून हंडा उतरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. त्यामुळे शासनाने, एम I D सीनी आणि एम जी पी अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मेन लाईनवर जी आमची लाईन आहे त्याच्यावर जे अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित काढावे. आजच्या सुरुवात केली तरी आम्ही आम्ही त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला आत्ता बसलेलो आहोत. त्यामुळे ह्या सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
आतापर्यंत बरेच या विषयावरती वादविवाद रंगलेले होते, परंतु आज नेमकी तुम्ही काय भूमिका ठाम घेणार?
आज आम्ही त्यांना सांगणार आहोत की आमचं जे पाणी आहे, जे खारापटीपासून ते धोंडकारपर्यंत म्हणजे सव्वीस गावं त्याच्यामध्ये येत आहेत, ते स्टार्टिंग टू एंड पर्यंत पाणी गेलं पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्ही इथे ठाम बसलेलो आहोत.
उद्या जर ही तुमची आज जर इथे अधिकारी भेटले नाही किंवा तुम्हाला मान्य नाही झाली तर पुढच्या तुमचं नियोजन कसं असेल?
आमचं नियोजन हेच, आता आमरण उपोषणच आम्ही इथे बसणार, हेच आमचं नियोजन आहे. हा, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.